नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल दिनांक 23 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा 11 वाजता फलटण येथील एका रिंग रोडला असलेल्या हॉटेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. डॉक्टर संपदा मुंडे या फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी 2 वर्षापासून कार्यरत आहेत. मूळच्या बीड जिल्ह्यातील असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे या शेतकरी कुटुंबातील होत्या. काल दिनांक 23 ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा त्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांचे नातेवाईक फलटण येथे दाखल झालेले आहेत. त्यांनी माध्यमांशी बोलताना या ठिकाणी पोस्टमार्टम मधील रिपोर्ट बदलून द्या असा त्यांच्यावरती प्रेशर होता. त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रारही या ठिकाणी दाखल केली होती. मात्र त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्यामुळे त्यांनी आत्महत्या करत असल्याचं याबरोबरच आता त्यांचे नातेवाईक फलटणमध्ये दाखल झाले होते. त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सातारा येथील सिव्हिल रुग्णालय या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. नेमकं त्यांच्यावरती पोस्टमार्टम मधला रिपोर्ट हा बदलून द्यावा असा कोणाचा त्यांच्यावरती दबाव होता हे आता काही नंतरच समोर येणार आहे. त्यांच्या तक्रारीमध्ये कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा इतर कोणाचा त्या ठिकाणी दबाव होता हे आता यानंतर स्पष्ट होणारच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही इथेच थांबण्यापूर्वी त्यांनी आत्महत्या का केली, त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता याबाबतही आम्ही हा विषय पुढे पाहणारच आहोत. त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता, त्यांच्या या कोणामुळे त्यांना आत्महत्या करावी लागली हेही आम्ही जाणूनच घेणार आहोत. डॉक्टर संपदा मुंडे या फलटण उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी 2 वर्षांपासून कार्यरत होत्या. शेतकरी कुटुंबातील असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे बीड जिल्ह्यातील असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. त्यांच्या या आत्महत्येमुळे एकच फलटण तालुक्यासह सातारा जिल्ह्यामध्ये तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये खळबळ उडालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी उपजिल्हा रुग्णालय.